नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता पावसाळा वगैरे चालू झालेला आहे आणि आता आमची कार्यक्रमाची तयारी वगैरे गुरुपौर्णिमेच्या जोरदार चालू आहे. आणि आज आम्ही नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे रविवारी जातो तसंच आम्ही रविवारी क्लासरूमवरती निघालेलो आहे. आणि त्या जो क्लासरूमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे मित्रांनो, तर तो मला खूप आवडतो. म्हणजे तिथे जगदीश माऊलींचं जे जिथे राहतात, जगदीश माऊली जिथे राहतात तिथे आजूबाजूचा जो परिसर आहे तो मला खूप आवडतो. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, तुम्हाला ती पाहायला आजच्या ब्लॉगमध्ये मिळतील. तर जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच शेवटपर्यंत आजचा ब्लॉग बघा आणि इथे निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्या. तर जाऊया आता क्लासरूमवरती. आपण आता आलेलो आहे आणि इथे आता बस स्टॉपवरती आलोय आणि इथे पावसाला सुद्धा सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा, पावसाला सुरुवात झाली आणि जोरदार पाऊस आहे. आता चाललोय क्लासरूमवरती. इकडून आलात की तुम्हाला माहीतच असेल, आपला कारखाना सुद्धा इकडे आहे. ओरी रोडच्या इथून वरती यायचंय, राज हॉटेलच्या साईडने हा रोड येतोय वरती. तर जाऊया आता क्लासरूमवरती. सगळे आले असतील आधीच, आम्हाला थोडं लेट झालंय. तर चाललो आहोत आता. पाऊस सुद्धा खूप आहे आणि मित्रांनो दोन तीन दिवस पाऊस जोरदार लागणार आहे, त्यामुळे काय घराच्या जास्त बाहेर पडू नका. काळजी घ्या स्वतःची, आपल्या कुटुंबियांची. आणि आपण जाऊया आता क्लासरूमवरती. तर सगळ्यांच्या इथे गाड्या लावलेल्या आहेत. आणि इको कुणाची रे, हुंडील मेस्त्री आलेत की काय? सगळी पोरं क्लासमध्ये आलेले आहेत. कारखाना मित्रांनो इकडे आहे आपला, आहे बघा इथे. आणि क्लास इकडे घेतला जातो, कारण का पाऊस असतो आता, त्यामुळे इथे जगदीश माऊली इथे राहतात वरती, त्याच्या खाली इथे जागा आहे, इथे क्लास घेतला जातो. तर जाऊया आता आतमध्ये, क्लास चालू आहेत. इथे जगदीश माऊलींचे ते कसलं तरी झाड लावलेले, म्हणजे टाकीमध्ये फुलं बघा किती सुंदर आलेत त्याला, छान वाटतंय बघून, एक नंबर. मित्रांनो इथे अननस काढलेले आहे बघा, किती भारी दिसतंय. हे पिकलेलं आहे. इथे औषधी झाड आहे आपलं, हे कोरफड म्हणतात त्याला. तर ते सुद्धा इथे घराच्या आजूबाजूला मित्रांनो इथे हळद सुद्धा लावलेली आहे बघा, थोडीशी का होईना हळद सुद्धा लावलेली आहे. सुंदर परिसर आहे इथला, सर्व झाडांनी. तिकडे क्लास सुद्धा चालू आहे. इकडे हे पेरूचं झाड आहे, अजून मागे दाखवतो तुम्हाला, थांबा. तर इथे अननस लावलेलं आहे बघा, त्याला अननस लागले त्या झाडाला. आणि दोन जी पिकलेली होती ती काढून नेलेत त्या काकींनी. त्याचबरोबर इथे सुद्धा आहे.
हे अळूची झाडं लावलेली आहेत मित्रांनो, हे बघा. ह्याच्या पानांची भाजी एक नंबरच लागते. त्याच्या वड्या केल्या जातात पानांच्या, तर भारी लागतात त्या सुद्धा. आणि इकडे बघा कसं हिरवंगार झालेलं आहे, इथे सुद्धा आहेत. आणि इथे जे आहे ते म्हणजे सीताफळ, सीताफळ इथे सीताफळ लागले, अजून कच्चं आहे ते, पिकल्यावरती नंतर मग आपण खाऊया. घराच्या चारी बाजूला मस्त की निसर्ग भारी आहे मित्रांनो. झाडं, कलमं वगैरे सगळे, काजू वगैरे सगळी झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, रातंब्याची झाडं आहेत. सुंदर भारी वाटतंय, असं वातावरण पाहिजे. कोकणात तुळस असली की मित्रांनो असं म्हणतात की घराला शोभा असते. त्याचप्रमाणे घराच्या जर आजूबाजूला जर अशी काही झाडं असतील तर घराची शोभा अजून खुलून दिसते आणि भारी वाटते हे वातावरण खरं तर. मित्रांनो इथे चहापाती लावलेली आहे आणि सुंदर असं फुलपाखरू त्याच्यावरती बसलंय, किती छान दिसतंय बघा. छान किती दिसते फुलपाखरू. त्याचसोबत इथे फुलं सुद्धा लागलेत. तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, कसं असतं, आपण कोणतंही झाड लावलं की त्याची सुरुवातीला खूप मेहनत घ्यायला लागते त्या झाडासाठी, त्याचं संगोपन चांगलं करायला लागतं. आणि जितकं आपण चांगलं संगोपन करू, त्या झाडाला चांगलं जपू, खतपाणी घालू, तितकंच ते झाड आपल्याला भविष्यात चांगलं उत्पन्न देणार असतं. तर सुरुवातीला खूप मेहनत घ्यावी लागते, कोणतीही गोष्ट असो, सुरुवातीला मेहनत घेतली तर त्याच्या दोन वर्षाने आपल्याला फळ चांगलं मिळणार असतं. तर असं असतं. आणि या काकीनी जे जे घर आहे त्यांच्या आजूबाजूला मस्त छान सुंदर अशी झाडं लावली आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत, त्याचबरोबर फळझाडंसुद्धा आहेत, फुलझाडंसुद्धा आहेत. आणि भारी वाटतं इथलं जे वातावरण आहे ना, असं वाटत नाही की बाबा जाकादीसारख्या, म्हणजे थोडाफार शहरी भागच आहे जाकादी म्हटलं तर त्या भागामध्ये अशा प्रकारचं वातावरण बघायला मिळेल. पण इथे आल्यावरती एकदम मन प्रसन्न होतं. आणि मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस इथे मागे नक्कीच येतो, कारण का भारी वाटतं, झाडं बिडं एक नंबर आहेत. आणि परवाचा आपण जो मी गाडीचा जो टायर चोरी करायचा जो ब्लॉग बनवला होता तो इथूनच सुरुवात केली होती त्या ब्लॉगची, कारण इथे मला भा-, मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं कधी. आणि मी प्रत्येक रविवारी येतो तेव्हा इथे क्लास असला ना की मी इथे येतोच मागे, भारी वाटतं एक नंबर. तर हे बघा, इथे जी झाडावरती या पानं जी एकवटलेली आहेत ती काय असतील बरं, तर ते असतं ते म्हणजेच जे ओंबील असतात झाडावरती राहणारे, म्हणजे मुंग्यांसारखे थोडे लाल लाल प्रकारचे प्राणी असतात, तर ते ओंबिलांचं ते घर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ते ओंबील राहत असतात, अंडी वगैरे त्यांची घातलेली असतात. तर तुम्ही ते विस्कटलं तर ते तुम्हाला चावणार असं असतं, त्याचं ते घर आहे त्याच्यावरती. इतक्या पावसात सुद्धा ही पानं त्यांना म्हणजे संरक्षण करून ठेवतात, अशी त्यांनी ती त्या ओंबिलाने ती पानं विणलेली आहेत. बघा कशा प्रकारे काय कला आहे, प्रत्येक प्राण्याच्या घरटं बांधण्याची किंवा घरं बांधण्याची वेगवेगळी कला असते. आणि त्यांनी कसं ते विणून ठेवलं एकत्र, पावसाचं पाणीसुद्धा जाऊ शकत नाही त्याच्या आतमध्ये, असं ते तयार केलेलं आहे बघा. वरती आहे ते, जास्त जवळून दाखवू शकत नाही. बेलाचं झाड आहे हे बघा, जे आपण शंकराला बेल वाहतो भोल्या शंकराला म्हणतात ना, आवडते बेलाची पानं, तर ही बेलाची झाडं आहेत. हे बघा, त्याला लागलेत पानं. हे आपण शंकराच्या भगवान श्री शंकर जे आहेत त्यांना आपण बेल वाहतो, त्याचं हे झाड आहे. सर्व प्रकारची झाडं आहेत. थोडंफार हे काटेरी असतं झाड. बेल काढताना सुद्धा आम्ही ज्यावेळेस वाडीमध्ये काही पूजा वगैरे काही असेल तेव्हा ज्यावेळेस काढायला जातो तेव्हा व्यवस्थित आम्ही ते काढतो, कारण का हे झाड काटेरी असतं, याला काटे येते बघा. हे बघा, इथे काटे आहेत, तुम्हाला तर माहीतच असेल, म्हणून आम्ही ते व्यवस्थित काढतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या आजूबाजूला अशी झाडं लावली आहेत का? आणि जर नाही लावली असेल तर जागा असेल तर नक्कीच लावा, कारण भारी वातावरण वाटतं. नंतर एक दोन वर्षानंतर त्याचं चांगलं फळ मिळतं मित्रांनो आपल्याला. जर जागा असेल तर नक्की ट्राय करा, झाडे लावा जास्तीत जास्त, कारण का झाडे लावणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. तर आता जाऊया आपण, थोडा वेळ इकडे तिकडे फिरलोय. आता क्लास रूमवरती तिथे पोरं सगळी प्रॅक्टिस वगैरे करतायत, तिथे जाऊया. आणि आता कार्यक्रम येतोय गुरुपौर्णिमेचा, त्याचीसुद्धा खूप जोरदार तयारी आहे आणि ती तयारी करून घेण्यासाठी मी आलोय. तर सगळ्यांचं त्यांचं बाकीच्यांचा क्लास झाला असेल आणि आता गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाची प्रॅक्टिस करूया आपण. तर जाऊया. सगळं ते प्रॅक्टिस वगैरे काय काय तुम्हाला दाखवू शकत नाही आता, कारण का तर ते नंतर तुम्हाला गुरुपौर्णिमेचा जो ब्लॉग येईल आपला त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर गुरुपौर्णिमा काहीतरी आहे एकवीस तारखेला की बावीस तारखेला, एकवीस तारखेला असेल कदाचित ह्या महिन्यात. आणि आमच्या क्लासची म्हणजे माऊली संगीत क्लासेस जे विद्यालय इथे जे क्लास सर घेतात त्यांच्या क्लासची गुरुपौर्णिमा कदाचित असेल ऑगस्टमध्ये सुद्धा जाईल, कारण रविवार बघून ॲडजस्ट करावे लागते असा विषय असतो. त्याच दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा घेऊ शकत नाही, कारण का तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी जे सर आहेत ते त्यांच्या गुरूंकडे जाणार आहेत आणि त्यानिमित्ताने सगळे ते विद्यार्थी प्लॅन सगळा व्यवस्थित कार्यक्रमाचा चालू आहे. तर लवकरात लवकर कार्यक्रमाचे सुद्धा व्हिडिओ ब्लॉग्स आपल्या चॅनलवरती येतील, नक्कीच तुम्हाला आवडेल. संगीतबद्ध कार्यक्रम असा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दरवर्षी तर खूप धमाल असतेच, त्याचबरोबर यावर्षीसुद्धा खूप धमाल तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्यासुद्धा ब्लॉग लवकरच येतील आपल्या चॅनलवरती. तर आता जाऊया आपण क्लासरूमवरती पहिला. तर ह्याच्यामध्ये बघा पाणी भरलेलं मगाशी आणि त्यामुळे ही झाडं जी ती वरती होती आणि आता जसं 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 पाणी कमी होत आहे तसं तसं ही झाडं खाली जात आहेत. हे बघा, इथून पाणी सोडलेलं आहे खाली, पाण्यावरती जी तरंगतात ही झाडं आणि पाण्यावरती लागलेली असतात. सुंदर वाटतंय, त्याचं फुल जे लागलंय ते भारी वाटतंय. तर मित्रांनो पाऊस बघा किती जोरदार आलाय, जोरात लागतोय पाऊस आणि इकडे क्लास चालू आहे.
आणि जबरदस्त पाऊस आलेला आहे. मित्रांनो, आपण आता जाऊन आलो आहोत आणि आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.